Matheran taxi stand जे आहे तिथे ज्याला दस्तुरी नाका म्हणतात, तिथे पर्यटक आल्यावर त्यांना ज्या प्रकारे घेरलं जातं आणि त्यांच्यावरती ज्या प्रकारे सर्वजण घेरून भर बंबार्डिंग करतात माहितीचे की इथून तुम्हाला फक्त घोड्यांचीच उपलब्धता आहे, ई रिक्षा बंद आहे किंवा तो एक बोर्ड आहे तिथे घेऊन जाऊन त्यांना सांगितलं जातं की अशा प्रकारे आमचे रेट आहेत आणि तुम्हाला, आणि ते वेगळ्या वेगळ्या गेटने त्यांना घेऊन जातात. ह्या सगळ्यामुळे पर्यटकांची फसवणूक होते. ज्या पर्यटकांना पहिल्यांदा आलेले आहेत किंवा ज्यांना माहिती नाही ते पर्यटक ताब्यात जातात आणि मग ते त्यांच्याकडनं दस्तुरीपासून आतमध्ये येण्यासाठी त्यांना सांगितलं जातं की सात किलोमीटर आहे, आठ किलोमीटर आहे, आणि दस्तुरीपासून इथपर्यंत येण्याचं सुद्धा त्यांना बाराशे, पंधराशे, दो अडीच हजार रुपयेपर्यंत त्यांच्याकडनं पैसे. आत्ताच मला काही हॉटेलवाल्यांनी फोन केला की आमच्या इथं बाजारपेठेपासून एक शंभर दोनशे मीटरवरती असलेल्या अंतरावरती कपलला पाच हजार रुपये परवानगी. तर अशा प्रकारचे ज्या जे रेट्स घेतात आणि त्याच्यामुळे मग पर्यटकांना कळतं की आपली फसवणूक झालेली आहे. किंवा प-, पर्यटकांना ते जे अकरा वाजता पर्यटक जर का दस्तुरीला आला, त्यांनी बुकिंग केलेली असते, तो एक दिवसाकरता आलेला असतो आणि मग त्याला पॉईंट फिरवून परत हॉटेलला सोडलं जातं, तोपर्यंत त्याला त्याचं लंचही मिळत नाही, काही नाही. मग त्याला कळतं की आपण एक दिवसाकरता आराम करायला आलो पण फार थकून गेलो असतो, तो शपथ घेतो की माथेरानला येणार नाही. या सगळ्याचा परिणाम असा झाला की सोशल मीडियावरती अनेक यूट्यूब व्हिडिओ पडले, इंस्टाग्रामवरती पडले आणि त्याच्यामध्ये प्रचंड माथेरानची बदनामी झालेली की फसवणूक होते, इथे दिशाभूल केली जाते, इथे लोकं लुटतात, अशा प्रकारे त्यांनी कॉमेंट्स टाकल्या. त्या कॉमेंटवरती अनेक ते लाखो लोकांनी बघितलं, जगभरातून मला युरोपमधनं एक जणाकडनं हा व्हिडिओ आला परत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे आज माथेरानचा पर्यटनावरती विपरीत परिणाम झाला आहे. ही समस्या पंधरा वर्षापासून होती, परंतु मागच्या का-, काही एक वर्षात याच्यावरती एवढा परिणाम झाला की आता दिवाळी, नाताळ, थर्टी फर्स्ट आम्हाला सीझन मिळाले नाही. मागचे दोन महिने आम्हाला पर्यटकांचा दुष्काळ आहे आणि ह्या सगळ्या सोशल मीडियामुळे हे होतंय, आमच्या लक्षात आलंय. आणि येणाऱ्या काळात तो एप्रिल मेचा सीझनसुद्धा आम्हाला मिळेल की नाही ही शक्यता कमी आहे. आणि ह्या सगळ्या याचा एवढा मोठा परिणाम माथेरानच्या पर्यटन व्यवसायावर झाला आहे, कारण माथेरानच्या सर्व जनतेचं उत्पन्न हे पर्यटनावरती अवलंबून आहे आणि जर का पर्यटक नाही आले तर आमच्यावरती उपासमारीची वेळ येईल अशी परिस्थिती आहे. त्यामुळं हा सर्व नागरिकांनी एकत्र येऊन ब-, बंद पुकारलेला ही समस्या पंधरा वर्षापासूनची आहे, परंतु आज ती त्या पर-, राक्षसी झालेली आहे. त्यामुळे आज सगळेजण एकत्र आलेले आहेत आणि आमच्या मागण्या साध्या आहेत की इथं सिस्टीम लागावी, रेग्युलराईज व्हावं आणि एक स्टँडर्डाईज असावं आणि फ्री अँड फेअर वातावरणामध्ये तिथे लोकांना, पर्यटकांना वावरता यावं. सरकारने यामध्ये पोलीस बंदोबस्त वाढवावा, नगरपालिकेने तिथे चांगलं माहिती केंद्र लावावं, ठेवावं, म-, नगरपालिकेने तिथे फलक लावावेत, त्याच्यात योग्य माहिती द्यावी की माथेरान अडीच किलोमीटरवर आहे, अमनला स्टेशन दोनशे मीटरवर आहे आणि रिक्षाची सुविधा आहे. त्यांना पर्यटकांना काय काय सुविधा आहेत त्यांना ता-, सांगा, लोकांना जे काय घ्यायचं ते घेतील, कारण घोडा ही जॉय राईड आहे. लोक पर्यटनासाठी आले, त्यांना घोड्यावर बसायचा आनंद मिळतो, त्यामुळे ते घोड्यावर बसणार आहेत. परंतु लोकांपासून माहिती लपवली नाही पाहिजे की रिक्षा गाववाल्यांसाठीच आहेत, पर्यटकांना नाही आहे.
रे शटल सेवा बंद पडलेली आहे, अशा प्रकारच्या खोट्या माहिती आल्या किंवा ज्या हॉटेलला बुकिंग करून आलेत लोक त्यांच्या हॉटेलविषयी घाण माहिती दिली जाते, किंवा बंद पडलेलं हॉटेल आहे किंवा तिथे रिनोव्हेशन चाललं आहे किंवा दहा किलोमीटर लांब आहे, अशा प्रकारची जी माहिती दिली जाते त्यामुळं पर्यटक घाबरतो आणि त्याला जेव्हा कळतं की आपल्याला एक खोटी माहिती दिली त्यामुळे तो अनेक लोकांना सांगतो आणि मग लोक म्हणतात एवढं सगळं झंझट आहे तर माथेरानला जायचं कशाला. तर ह्यामुळं आज माथेरानचं पर्यटन धोक्यात आलेलं आहे. हे जर का वाचवायचं असेल तर आज आम्हाला एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी, ही जी फसवणूक होते ही थांबली पाहिजे. यासाठी प्रशासनाच्या हातात आहे, कारण म्हणजे प्रशासनाने दुर्लक्ष केलं. आज नागरिकांना रस्त्यावरती उतरायची गरजच भासायला नको होती, कारण हे सगळं प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाने न केल्यामुळे आज आम्हाला आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलेला आहे.